गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी मोरगाव तालुक्यातील केशोरी येथे मंगळवारी डॉक्टर राधाकृष्ण हायस्कूल विद्यालय छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर अभियानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन गोंदिया जिल्हा परिषदेचे अध्यक्ष लायकराम भेंडारकर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून करण्यात आलं. अर्जुनी मोरगाव महसूल विभाग यांच्या वतीनं नागरिकांच्या विविध महसूल विषय अडचणी आणि प्रमाणपत्र संबंधी कामकाज एकाच ठिकाणी मार्गी लावण्यात आलं. तर या महाराजस्व समाधान शिबिरात महसूल विभागाअंतर्गत नागरिकांना 7/12 आणि 8अ उतारे उत्पन्न जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र 30 यांसह इतर प्रमाणपत्राचं वाटप, आधार कार्ड 50 शिधापत्रिका नाव कमी करणे किंवा नाव वाढवणे 25 वारसा हक्क विभाजन फेरफार अर्ज स्वीकृती, संजय गांधी व श्रावणबाळ 30 अपंग व अन्य सामाजिक योजना मार्गदर्शन, ई फेरफार, डिजिटल सायनिंगसह ऑनलाईन सुविधा, ग्रामपंचायतच्या वतीनं जन्म मृत्यू BPL दाखल्यासह अन्य दाखले वाटप, तसेच केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वतीनं 113 नागरिकांची तपासणी करून औषध वितरण आणि हृदयरोग विषयी विशेष प्रात्यक्षिक सादर करून 180 नागरिकांना प्रशिक्षणसह इतर सेवा उपलब्ध करून देण्यात आल्या. शासकीय सेवा नागरिकांच्या दारात पोहोचवण्याचा मुख्य उद्देश या समाधान शिबिराचा होता. तसेच एक पेड माँ के नाम या उपक्रमाअंतर्गत केशोरी येथील डॉक्टर राधाकृष्ण शाळा व तलाव परिसरात वृक्षांची लागवड सुद्धा मान्यवरांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमाला अर्जुनी मोरगावचे तहसीलदार अनिरुद्ध कांबळे, केशोरीचे सरपंच नंदकुमार गहारे, केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे, पंचायत समिती सदस्य घनश्याम धामट, फुलचंद बागडेरिया, पंचायत समिती माजी सभापती तानेश ताराम, तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुकन्या कांबळे, केशोरी प्राथमिक आरोग्य केंद्राचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर पिंकू मंडल, केशोरीचे मंडल अधिकारी पुंडलिक कुंभरे, केशोरीचे ग्रामपंचायत अधिकारी प्रेमानंद नगराळे यांसह केशोरी मंडळातील सरपंच व ग्राम महसूल अधिकारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.